मी सुनीता Burkul, Cooking with Sunita Burkul या आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी असं पत्ताकोबी आणि मटर, हिरवे मटर जे येतात ते आता मार्केटमध्ये छान हिवाळ्यासाठी, तर त्याचा वापर करून मस्त छान अशी पत्ताकोबीची भाजी बनवतोय. खूप छान टेस्टी लागते आणि मेन म्हणजे झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही सकाळी जर ऑफिससाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी जर काही विचार करत असाल तर हा मस्त ऑप्शन आहे, खूप छान लागते आणि मेन म्हणजे झटपट होते. काही पूर्वतयारी वगैरे करण्याची गरज नाहीये, झटपट कापायचं आणि टाकायचं तरी पण मस्त लागते. इथे मी मुगाची डाळ वापरली. तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी चण्याची डाळही वापरू शकतात किंवा त्याच्याऐवजी तुम्ही आपले दाण्याचा कूट असतो ना तो थोडा जाडसर करून तो टाकला तरी चालतो, खूप छान टेस्टी लागते. हे बघा, आता इथे मी 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकतोय मोहरी. तेल छान गरम होऊ द्यायचं, मग मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली तर आपण टाकतोय जिरं. जिरं मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी ताजे मटर घेतलेले आहे. हिवाळा आता चालू झालेला आहे, मस्त छान असे ताजे मटर येतात ते, म्हणून मग मी ताजे मटर घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी फ्रोझन मटर असतात जे भिजवलेले असतात ना ते घेतले तरी चालेल, पण ते या स्टेजला नाही टाकायचं, नंतर टाकायचं. आता हे मी ताजे घेतलेले म्हणून आता कांद्याबरोबर हे टाकते. छान असे शिजतील मग. तुम्ही जर ताजे मटर वापरत असाल तर ह्या स्टेजला टाकायचे. तर आपण टाकतोय टोमॅटो. छान असा बारीक चिरून घ्यायचा मस्त, म्हणजे लवकर परतल्या जातं. सकाळच्या वेळेत जर काही गडबडीच्या टायमाला जर करत असाल तर मग पटकन शिजतो, म्हणून मी इथे असा बारीक कापून घेतलेला आहे. तर छान सगळे मऊ होऊ द्यायचं आपल्याला. यामध्ये लसणाच्या 2-4 पाकळ्या टाकलेल्या आहे मी. कोबीच्या भाजीत तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत नाही टाकलं तरी चालतं, पण छान लागते चव लसणाने, त्यामुळे मी टाकते. तर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपले कांदे टोमॅटो मस्त छान मऊ होतील. हे बघा, तर इथे 5 मिनिटं झालेले ते, जास्त वेळ नाही लागत हे परतायला किंवा शिजायला. हे बघा, मस्त छान असे शिजले गेलेले आहेत वाटाणे पण. हे बघा, लगेच कळतात.
तर यामध्ये आपण काही सुके मसाले घालतोय. आधी घालू हळद, लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. 2-2.5 चमचे टाकले तुम्ही. इथे हा मी किचन किंग मसाला टाकते थोडासा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला. काही छान परतवून घ्यायचं आपल्याला. तर आपल्याला यामध्ये बारीक कापून घेतलेला कोबी घालायचा आहे. आज आपण पत्ता कोबीची भाजी करतोय, मसालेवाली, खूप छान टेस्टी लागते. बघा आता ही सगळी भाजी याच्यात टाकून घ्यायची, अशी वाफेवर करायची आपल्याला, ही पाणी वगैरे नाही टाकायचं. आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा, अशी छान मिक्स करायची. आता ही जरी जास्त दिसत असली ना तरी ही शिजून कमी होते. आज आपण इथे कोबी मटारची भाजी करतोय, खूप छान टेस्टी लागते. आणि मेन म्हणजे ही भाजी तुम्ही डब्यावर पण देऊ शकतात किंवा डाळ भात करत असाल त्याच्याबरोबर पण खायला करू शकतात. खूप छान टेस्टी आणि मेन म्हणजे झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये खूप मस्त होते, पटकन होते. हे बघा आता इथे छान अशी परतवून झालेली आहे. तर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालतोय. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं, तुम्हाला कितपत पाहिजे त्यानुसार मीठ मिरचीचा अंदाज ठरवायचा. तर मी इथे 1 चमचा आणि थोडंसं वरती टाकते, जास्त पण नको नाही तर खारट होईल. हे बघा मिक्स करून घ्यायचं. मग आता हे छान मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला मूग डाळ टाकायची आहे. तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही इथे कोणतीही डाळ वापरू शकतात, नाही टाकली तरीही चालते, पण आमच्या घरात आवडते म्हणून मग मी मूग डाळ वापरते. हे बघा अगदी थोडी टाकते मी, 2-3 चमचे टाकते.
आणि मूग डाळ भिजवायला पण जास्त वेळ नाही लागत. पत्ताकोबी वगैरे चिरायच्या आधी तुम्ही जर भिजत घातली नाही डाळ, मस्त भिजल्या जाते आणि शिजायलाही जास्त वेळ घेत नाही. हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि वाफेवर एक 10 मिनिटाची वाफ काढून घेऊ. हे बघा, इथे आपली मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे. हे बघा, अजिबात पाणी वगैरे सुटलेलं नाहीये. जरी आपण झाकण ठेवलेलं आहे ना तरी पण अजिबात पाणी नाही सुटलेलं. हे बघा, मस्त छान झालेली भाजी बघू शकता. आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरू, म्हणजे छान दिसते, चव पण छान येते कोथिंबीरीने. हे बघा, मस्त छान अशी आपली भाजी तयार आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, किती छान झालेली बघू शकता, मस्त झालेली. या पद्धतीने जर केलेली नसेल ना तुम्ही तर नक्की करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची भाजी कशी झालेली आहे. खूप छान टेस्टी आणि मेन म्हणजे खूप कमी वेळात बनवून तयार होते ही भाजी. खूप छान टेस्टी आणि मेन म्हणजे ही भाजी तुम्ही डब्यालाही देऊ शकतात किंवा कुठं जायचं असेल तरी नेऊ शकतात. फक्त कांदा नका वापरू मग त्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही भाजी तुम्ही डाळ भातासोबत किंवा असं काही असेल त्याच्यासोबत पण खाऊ शकतात. भाजी चपाती, फुलके किंवा भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी, खूप छान टेस्टी लागते. नक्की करून बघा. आणि आता सध्या हिवाळा चालू आहे तर बाजरीच्या भाकरी तर मस्त लागतात त्याच्याबरोबर. नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपली इथे कोबीची भाजी बनवून तयार झालेली आहे. कोबी मटार केलेली आपण, खूप छान टेस्टी लागते. साधी सोपी पद्धत आहे, साध्या सोप्या मसाल्यांमध्ये केलेली, आपल्या घरचे जे घरगुती मसाले आहेत त्यामध्ये केलेली आहे. खूप छान टेस्टी लागते, नक्की करून बघा. बघा, इथे आपली मस्त छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी आणि मेन म्हणजे कमी वेळात आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा माझ्या मोटिवेशनसाठी. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आणि शेअर करा. खूप छान टेस्टी लागते भाजी, नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.